नमस्कार मंडळी, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी अमोल तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आज बावीस जानेवारी प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा दिवस आणि या निमित्ताने अयोध्यामध्ये मोठा असा कार्यक्रम सकाळपासून सुरू झाला आहे. तुम्ही टी व्हीच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिला असाल. पण मित्रांनो, गावागावात देखील या कार्यक्रमाची कार्यक्रम जोरदारपणे साजरा केला जातोय. सकाळी मी आमच्या मालगुंड गावच्या राम मंदिरात गेलो होतो, तिकडे पण सकाळपासूनच सुंदर असा कार्यक्रम सुरू होता. आणि मित्रांनो, आता संध्याकाळ झालेली आहे, वाजले आता सात वाजले. तर मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मातील एक आनंदाचा दिवस म्हणजे आजचा हा बावीस जानेवारी, कारण मंदिरासाठी अनेकांनी त्या ठिकाणी अयोध्येमध्ये आपलं मंदिर व्हावं त्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले आणि आज ते प्रयत्न पूर्णत्वाकडे जात आहेत. खरं तर आपल्यासाठी हा आनंदाचा दिवस असेल आणि त्यानिमित्ताने मित्रांनो घरोघरी दीपोत्सव देखील साजरा केला जाणार आहे. आणि आता मी पण इकडे दिवे लावतोय, तर मी मंडळी तुम्ही पण या दिवे लावायला, कारण दिवाळीसारखा सण आजचा हा दिवस आपण साजरा करूया. कारण प्रभू श्रीराम हे अयोध्येमध्ये त्यांचं भव्य दिव्य मंदिर उभं झालेलं आहे आणि आप तुम्हा आम्हा सर्व हिंदू बांधवांसाठी एक अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट म्हणावी लागेल ही. आणि त्यानिमित्ताने मित्रांनो आता आपण घरोघरी दिवी ला दिवे लावणार आहोत. तर प्रथमतः मी घरी दिवे लावतोय आणि त्यानंतर मित्रांनो आपण जाणार आहोत आपल्या महालक्ष्मी मंदिरात, कारण तिकडे सुद्धा दीपोत्सवाचा आम्ही छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आरती वगैरे होईल आणि मग दीपोत्सव साजरा केला जाणार आहे. तर चला मंडळी, आधी घरचे दिवे लावूया आणि मग जाऊया देवळात. तर मंडळी, इकडे छानपैकी दिवे तयार केलेत, तर आता ते आपण लावूया आपल्या घरासमोर. चला तर मंडळी, मी निघालो आता आमच्या महालक्ष्मीच्या देवळात आणि तुम्हाला दाखवतो इकडे आम्ही घरोघरी दीपोत्सव साजरा केलेला आहे, दाखवतो थांबा. तर मित्रांनो, हे आपलं घर आपण बघा मस्तपैकी छान पणत्या लावलेल्या आहेत. आणि तसंच इकडे बघा, इकडे पण शेजाऱ्यांकडे पण पणत्या वगैरे लावलेल्या आहेत म्हणजे. आणि इकडे पण बघा, इकडे पण आपल्या शेजाऱ्यांनी पणत्या लावल्या आहेत. म्हणजे प्रत्येकाच्या दारात तुम्हाला असा दीपोत्सव पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, खरोखर आज दिवाळीचा सण म्हणावा लागेल आपल्यासाठी, कारण आपले प्रभू श्रीराम अयोध्येमध्ये विराजमान झालेले आहेत. आपल्यासाठी ही एक आनंदाची गोष्ट आहे. आणि आता आपण जाऊया वाडीत. वाडीत सर्व एकत्र येतील, वाडीतली मंडळी, तिकडे देखील आपल्याला आरती वगैरे करायचं आहे आणि दीपोत्सव पण करायचा आहे. चला. नमस्कार मंडळी, आपण देवळात आलोय, देवीचं दर्शन घेतलेलं आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी दीपोत्सव देखील साजरा केलेला आहे. मी तुम्हाला दाखवतो आम्ही कशा पद्धतीने इकडे पणत्या लावलेल्या आहेत, दाखवतो थांबा.
प्रभू रामचंद्र की. चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी लागुया. जय देव जय देव जय मंगल श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना, सरसोड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वरसाये सदना, संकटी पावावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे.
तर मित्रांनो, आताच आपल्या महालक्ष्मी मंदिरातून आलोय. घरामध्ये आपण मस्तपैकी दिवे लावले, त्यानंतर देवळात गेलो, देवळामध्ये देखील दिवे लावण्याचा कार्यक्रम झाला. त्यानंतर आरती वगैरे झाली आणि प्रसाद वगैरे वाटप झालं. मग मित्रांनो आता घरी आलोय. तर असा हा छोटासाच कार्यक्रम आम्ही साजरा केलेला आहे. प्रभू श्री रामांच्या प्राण प्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आमच्या महालक्ष्मी मंदिरात असा आम्ही हा छोटासा कार्यक्रम चं नियोजन केलेलं होतं. तर मित्रांनो, हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला याबद्दल मला कमेंट करा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. भेटू पुन्हा अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.